महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्या विधानसभेच्या निवडणुकीचे निकालही लागले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते की या मंत्र्यांचा आता शपथविधीचा कार्यक्रम नक्की कधी होणार. तो नुकताच 15 डिसेंबर रोजी शपथविधीचा कार्यक्रम पार पडला आणि तब्बल 39 मंत्र्यांनी त्या शपथविधीच्या कार्यक्रमात मंत्रिपदाची शपथ घेतली. महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलच्या माध्यमातून आपण त्या 39ही मंत्र्यांचा राजकीय प्रवास या ठिकाणी बघणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. आज पहिले मंत्री आपण घेतलेले आहे हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ यांचा राजकीय प्रवास आपण बघणार आहोत. सहाव्यांदा विधानसभेत पोहोचलेले हसन मुश्रीफ यांच्याकडे सातव्यांदा मंत्रिपदाची जबाबदारी आली. काँग्रेसमधून राजकीय प्रवास सुरू केलेल्या मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार यांची पाठराखण केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यानंतर त्यांना मंत्रिपदही मिळालं. शिवाय यानंतर त्यांनी महायुतीच्या माध्यमातून राजकारण सुरू केलं. परिणामी महाविकास आघाडीत असताना ईडीकडूनही त्यांची सुटका झाली. 1999 मध्ये पहिल्यांदा विधानसभेत पोहोचल्यानंतर त्यांनी पशुसंवर्धन दुग्ध विकास खात्याचे राज्यमंत्री म्हणून काम पाहिले. 2004 पासून शालेय शिक्षण, पशुसंवर्धन, दुग्ध विकास खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. 2004 मध्ये विधानसभेवर निवड झाल्यानंतर त्यांच्याकडे आधीच्या खात्याशिवाय विधी व न्याय राज्यमंत्री म्हणून कामाची जबाबदारी आली. 2008 पासून त्यांनी नगर विकास व जमीन कमाल धारणा, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय, अल्पसंख्याक विकास, विधी व न्याय या खात्याचा कार्यभार सांभाळला. 2009 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते तिसऱ्यांदा विक्रमी मतांनी विजयी झाले. तेव्हा त्यांच्याकडे नगर विकास, कमाल जमीन धारणा, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, मत्स्य व्यवसाय, अल्पसंख्याक विकास व विधी न्याय या खात्याचा राज्यमंत्री म्हणून पदाची जबाबदारी आली. पुढे ते कामगार व जलसंपदा खात्याचे मंत्री झाले. 2014 सालच्या विधानसभा निवडणुकीत ते विजयी झाले तेव्हा राज्यात युतीचे सरकार आल्यानं मंत्रिपदापासून त्यांना वंचित राहावं लागलं. 2019 साली विधानसभेत विजयी झाल्यानंतर महाविकास आघाडी शासनात ग्रामविकास खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. तर महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर वैद्यकीय व विशेष सहाय्यक खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा समरजित घाटगे यांचा पराभव करत दुसऱ्यांदा ते आमदार बनले. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे गेली 7 वर्ष अध्यक्ष असलेले मुश्रीफ यांच्याकडे आणखी एकदा आता मंत्रिपदाची जबाबदारी आली. हा झाला हसन मुश्रीफ यांचा एकंदरीतच राजकीय प्रवास. यांच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.